आपल्या मेंढ्याचा कळप घेऊन शेतामध्ये गेलेले होते. मेंढीला चारणी देत होते. त्या मेंढीला चारणी देत असताना मामाकडे गडी होता. त्या बरगड्याचं नाव होतं मरग्या नावाचा गडी. तो मामाकडे होता. त्या मरग्या नावाच्या गड्यानं मामाकडे सतत 14 वर्षे सेवा केलेला माणूस तो मामाजवळ होता. आणि मामा दुपारची वेळ होती. मामा आपल्या मेंढ्याच्या बाजूला बसून मामा बिडी वडत होते आणि मामाच्या कानावर एक मंजूळ अशी ध्वनी आली. ती ध्वनी म्हणजे वेणूचा आवाज होता. वेणूचा, आपल्या भाषेमध्ये बासरी, बासरीचा आवाज त्या मामाच्या कानावर आला. मामाला सुद्धा गायनाचा भजनाचा फार छंद होता. ते मंजूळ ध्वनी मामाच्या कानामध्ये उमटू लागली आणि मामानं मरग्या नावाच्या गड्याला सांगितले, बाबा अरे तू थांब इथं, मी जरा डोंगराच्या माथ्यावर जाऊन येतोय. मामा निघाले. अहो मामाचे गुरु म्हणजे मुळे महाराज, आणि त्या ठिकाणी मुळे महाराज बासरी वाजवत होते. तर मंडळी, त्या आवाजाच्या दिशेनं मामा हळूहळू त्या आवाजाच्या दिशेवर चालायला लागले. जसं जसं जवळ जाता तो आवाज आणखीन मामाला गोड लागायला लागला. त्या आवाजावर मामा मोहित झाले आणि त्या आवाजाच्या दिशेनं चालत होते. बघते तर काय, त्या ठिकाणी एक सद्भक्त बासरी वाजवत बसलेला मामाच्या नजरेत आला. त्या ठिकाणी दत्तात्रेयाचं मंदिर होतं. त्या मंदिराच्या जवळ गेले. मामाने त्या दत्तात्रेयाचं दर्शन घेतलं आणि बाजूला मुळे महाराज बाळकृष्ण मुळे यांनी बासरी वाजवत बसलेले होते.
मामा मुळे महाराजाकडे आले. मुळे महाराजाकडे येण्याबरोबर मुळे महाराज बसून बाजरी वाजवत होते, तर त्या बासरीचा एवढा आवाज गोड येत होता, जनावर चरता चरता सुद्धा स्तब्ध उभा राहायचे. सांगायचं म्हणजे एवढी मंजूळ ध्वनी त्या जनावराला सुद्धा ऐकू जायचे. सूर्यवर चालत असताना एका ठिकाणी स्तब्ध उभा राहून तो गायन ऐकायचा. गंगेचं पाणी वाहत असलेलं ते सुद्धा स्थिर व्हायचं, म्हणजे एवढा त्या ध्वनीचा मंजूळ आवाज येत होता. एवढी गोड बासरी मुळे महाराज वाजवत होते. तेव्हा मामा त्या मुळे महाराजाच्या जवळ येण्याबरोबर मुळे महाराज तयार करून उठले, हे धनगरा, अरे काय करतोस? योग्याची खूण योग्याला माहित असते. अहो मुळे महाराज म्हणजे काय कमी अधिकाराचे नव्हते. दत्तात्रेयाचा 13वा अवतार म्हणजे मुळे महाराज होय. तेव्हा त्या मुळे महाराजानं मामाला, ए धनगरा, अरे काय करतोस? अहो मामा दर्शन घेतो महाराज, मला आशीर्वाद तरी द्या. तेव्हा मुळे महाराज मामाला बोलू लागले, ए धनगरा, अरे मी जातीने शिंपी आहे, आतापर्यंत काच बटन कोणाचे मोफत केलेला नाही, मग तुला दर्शन आशीर्वाद कसा फुकट देऊ? मामा थांबले. अरे माझे पैसे तुझ्याकडे आहेत, ते माझे मला पैसे देऊन टाक, मग मी तुला आशीर्वाद देईन. मग मामा आपल्याला गुरु करायचा म्हणून मामाने गुरुदक्षिणा जमवलेली होती. मामा पहिले फुकट भूत काढत होते, नंतर मामा एका भूताच्या पाठीमाग 1.25 रुपये दक्षिणा घेऊन मामा भूत काढून भूत काढून मामाने मरग्याच्या पागोट्यामध्ये पैसे जमवत होते. आणि ते मुळे महाराज मामाला म्हणू लागले, अरे बाळू, माझे तुझ्याकडे 120 रुपये आहेत, ते माझे मला देऊन टाक, मग मी तुला आशीर्वाद देईन.
तेव्हा मामा म्हणू लागले, अहो महाराज तुमचे पैसे तरी किती आहेत? तेव्हा मुळे महाराज सांगू लागले, अरे भूता काढून भूता काढून एका भूताच्या पाठीमाग 1.25 रुपया दक्षिणा घेतलेला आहे आणि ते भूतावळीचे पैसे गुरुदक्षिणा देण्यासाठी तू जमावलेले आहेस बाळू, ते माझे मला 120 रुपये देऊन टाक. मामानं मनाचा निश्चय केलेला होता, सो माझे पैसे जमा केलेले न मोजता त्या पैशाचा आकडा सांगेल तोच माझा गुरु, असं मामाने मनाचा निश्चय केलेला होते. आणि मुळे महाराजानं ते पैसे न मोजता त्या पैशाचा आकडा सांगितले तर खरोखर 120 रुपये त्या मरग्याच्या पागोट्यामध्ये निघाले. तेव्हा मामा त्या मरग्याला म्हणू लागले, अरे आज माझा मला गुरु भेटलेला आहे. मुळे महाराजाला मामानं सांगितलं होतं, महाराज मी आत्ताच्या आत्ता तुमची गुरुदक्षिणा पाठवून देतो, काही अडचण नाही. मुळे महाराजांनी मामाला शब्द दिलेला होता, अरे बाळू हे तुझे भूतावळीचे पैसे आहेत, ते मला सुद्धा पचणार नाहीत. मी पंढरपूरला जाईन, पांडुरंगाचं दर्शन घेईन आणि त्या ठिकाणी जे मुकबधीर आहेत, आंधळे आहेत, पांगळे आहेत, हे भूतावळीचे पैसे त्यांना मी वाटून टाकेन, ते सुद्धा मला पैसे पचणार नाहीत, असं मुळे महाराजा मामाला सांगितलेला होता. तेव्हा मामा त्या मरग्या नावाच्या गड्यापासून 120 रुपये पाठवून दिले. तो मरग्या नावाचा गडी विचारू लागला, अरे जा, त्या ठिकाणी मुळे महाराज बसलेले आहेत, त्यांना हे गुरुदक्षिणा देऊन ये. तो मरग्या नावाचा गडी तो मामाकडे 120 रुपये घेऊन निघाला आणि तो मामाच्या जवळ आला. त्या मरग्या नावाच्या गड्यानं मुळे महाराजाचं दर्शन घेतलं.
तेव्हा मुळे महाराज विचारू लागले, मरग्या अरे तुला बाळूना पाठवले का? होय जी, मला मामाना पाठवलेला आहे. तेव्हा मरग्या नावाच्या गड्यानं आपल्या पागोट्यामध्ये 120 रुपये बांधलेले होते, ते सोडून मुळे महाराजाला दिलं. त्यामधले गुरुदक्षिणा वापस म्हणून मुळे महाराज 6 आणि पैसे मरग्या नावाच्या गड्याजवळ वापस दिले. हे जा, अरे माझा बाळू भोळा आहे, माझ्या बाळूला हे गुरुदक्षिणा वापस कर. त्या मरग्या नावाच्या गड्यानं ते 6 आणि पागोट्यामध्ये बांधली आणि तो निघाला. मंडळी योग असा आला, त्या मरग्या नावाच्या गड्याला बिडी ओढायची सवय होती. त्या मरग्यानं काय केलं, ते 6 आणि पैसे काढले आणि बिडीसाठी खर्च केले. मुळे महाराजाला 120 रुपये दिले. मग मुळे महाराजांना काय केलं, मामाला दिलेला शब्द काय दिलेला होता, अरे मी पंढरपूरला जाईन आणि आंधळ्या पांगळ्याला वाटून टाकेन, ते पैसे मला सुद्धा पचणार नाहीत. हा शब्द मुळे महाराजांना मामाला दिलेला होता. तेव्हा मुळे महाराजांना काय केलं, ते जे 120 रुपये होते ते आपल्या प्रपंचामध्ये खर्च केले. हे मामाला कळालं आणि मामा आपल्या स्वतःच्या गुरुचा विचार न करता रक्ताची संडास लावली मुळे महाराजाला. 3 दिवस मुळे महाराज परेशान. आणि इकडे मरग्या नावाचा गडी, त्या मरग्या नावाच्या गड्याला ज्या ठिकाणी पैसे बांधून ठेवलेले होते तिथं फोड तयार झाला आणि मरग्या नावाच्या गड्याला वेदना होऊ लागली. तो बिमार झाला मरग्या नावाचा गडी आणि तो वरडू लागला. एवढा त्रास होता, त्या ज्या ठिकाणी पैसे बांधलेले होते त्या ठिकाणी मोठा फोड तयार झाला डोक्यामध्ये. आणि तो रडत बोंबलत मामाकडे आला आणि तो मामाला म्हणू लागला, मामा मी मरतो आता, मला वाचवा यातून.
हे रांडाच्या, अरे तुला काय झालं म्हणायला? अहो मामा, माझ्या डोक्यामध्ये फोड तयार झालेला आहे, फोड तयार झालेला आहे, वेदना होतात मामा, मला यातून वाचवा. तेव्हा मरग्या नावाच्या गड्याला मामा बोलू लागले, अरे काहीतरी ठेवला असेल, आठव जरा. मरग्या नावाच्या गड्याला आठवण येत नव्हती, तो विचार करत बसलेला होता. काही वेळानंतर त्या मरग्या नावाच्या गड्याला आठवण झाली आणि तो मामाजवळ आला. मामा, माझी चूक झालेली आहे. अहो मुळे महाराजानं गुरुदक्षिणा 6 आणे वापस करायला सांगितलं होतं, पण ती पैसे मी माझ्या व्यवहारामध्ये खर्च केलेला आहे, मला माफ करा मामा. अहो मी चांडाळ आहे, पापी आहे. तेव्हा मुळे महाराज मामा म्हणू लागले, हे मर्या, अरे त्याला मी काय करणार आहे, भोग तुझ्या कर्माची फळ, उठ रांडाच्या इथून चालता हो. 14 वर्षे सेवा केलेल्या सेवेकऱ्याला मामा हाकलून लावलं आणि मुळे महाराज इकडे परेशान झाले 3 दिवस. पुन्हा मुळे महाराजाच्या लक्षात आलं आपली काय चूक झालेली आहे. तेव्हा मुळे महाराजाच्या लक्षात आलं आणि मामा त्या ठिकाणावर, बाळू अरे माझी चूक झालेली आहे, मी आत्ताच्या आत्ता माझ्या व्यवहारातून 120 रुपये बाजूला बांधून ठेवतो. मुळे महाराजांना म्हणून 120 रुपये बाजूला बांधून ठेवण्याबरोबर मुळे महाराजाला लागले रक्ताचे संडास ऑटोमॅटिक बंद झाले. एवढा अधिकार, एवढं सामर्थ्य त्या मामामध्ये आहे. अहो मामाचं कार्य म्हणजे मामा सख्या बहीण भावाला सोडलं नाही, स्वतःच्या गुरुला सोडलं नाही, 14 वर्षे सेवा केलेल्या सेवेकऱ्याला सोडलं नाही. मग तुम्ही आम्ही मामाची संगत कालपासून करायला लागलो. आपल्याकडून जर उन्मत्तपणा झाला, मामा अजिबात आपल्याला सोडणार नाहीत याची जाण ठेवायची आणि मामाची संगत सानिधा करायचा. आपलं कसं झालंय, असं अभिमानात जाऊ नका. ते मामाला अभिमान सुद्धा आवडत नाही, मामाला उन्मत्तपणा आवडत नाही. जेवढं तुम्ही मामाजवळ लीन होताल तेवढं मामाला आवडते. तर लीन व्हा. मामाच्या दरबारात आल्यानंतर कोणीही अभिमान बाळगू नका. मला सांगा, भगवंताचं चिंतन करायला आपल्याला काय अभिमान आहे का? अहो लाजायचं कशाला? अजिबात लाजायचं नाही. निर्भीडपणे भक्ती करायची. जर तुम्ही भक्ती करत असताना जर लाजत असताल, भक्ती होणार नाही. भक्ती करण्यासाठी निर्लज्ज व्हावं लागते. जग कसे बघा नाव ठेवीत असते, त्यासाठी जगाकडे बघायचं नाही. तीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. दिवस आणि रात्र देवाचंच नाव घ्यायचं, अजिबात लाजायचं नाही. आता आरतीचा टाइम जवळ आलेला आहे, त्याकरता भाव जरा भक्ती करा. अहो मामावर प्रेम कमी करा, पण मामाच्या मेंढीवर प्रेम करा. तुम्हाला मी 2 दिवसापासून सांगतोय, अरे बाबा उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं थोडं चरणाचं कमी असते. मग गावातील सद्भक्त प्रत्येक खांडावर एक दोघ एक दोघ गेल्या तर ती मेंढी माऊली तृप्त होऊन येते. तुम्ही आपण किती जरी शिरा केलं काय, बासुंदी केली काय, बालुशाही केली काय, मामाला काय सांगते, अरे अगोदर माझी मेंढी सुखी तर माझा मेंढका सुखी. जर माझी मेंढी सुखी नसेल तर माझा मेंढका सुखी नाही. हे दोन्ही सुखी नसते तर मला जगाशी काही देणं घेणं नाही. मग त्या मेंढीवर प्रेम करा, घडू द्या ना, त्या निमित्तानं तुम्हालाही सेवा घडेल. पण कोण जावं उन्हामध्ये? प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे? उत्तर तिथंच आहे, पण करावं कोण? त्याच्यासाठी त्या मेंढीवर प्रेम करा. जर मामाची मेंढी चरून तृप्त होत असतील तर मामा आपल्या इथं जास्त दिवस राहणार नाहीत, याची सर्वांनी दक्षता घ्यायची. होईल तेवढं त्या मेंढीला कसोटीनं प्रेम करायचं. बघा, अहो मामाकडे ज्या मुख्य प्राणी आहेत त्यांना हिरवा चारा असेल तर अवश्य आणून टाका. 2 घोडी आहेत, 2 गायी आहेत. हा जो मामा एक असा देव आहे की प्रत्येकाकडून भक्ती करून घेतल्याशिवाय काही देत नाही, तुम्हाला काहीच देत नाही. हे जे मामानं कोट्या ठेवलेला आहे दोन दोन पिलाची माया आहेत, त्या दुधापासून पिल्ले दुपारी ऐका म्या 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 करतात. दूध पुरत नसल्यामुळं मग मामा काय करतो, ज्या कोणी सद्भक्तांना गहू आणून टाकले, कोणी मका आणून टाकला, कोणी सोयाबीन आणून टाकला, ते भरडल्या जाते आणि त्या दुभते जनावराला मेंढ्याला चारवल्या जाते. दूध जास्ती पडावं, तिल्या पिल्ल्याला काही धोका होऊ नये म्हणून ते चारवल्या जाते. जर आपल्याला कोणाकडे मका असेल, गहू असतील, अवश्य आणून टाका. काही ना काही मामा आपल्याकडून भक्ती घडवणारच, फुकट देणार नाही. मामाचे भात आणि मामाचंच वरण खाऊन जर जात असताल, आपल्याला मामा पावेल का? पावत नाही. आपण त्याला प्रसाद रूपामध्ये खातोय. आपल्या का घरी आपल्याला वरण भात मिळत नाही का? आपण केलेला घरी आहे वरण भात आणि मामाच्या दरबारामध्ये केलेला प्रसाद आहे. मग प्रसाद केव्हा ठरतो? जोपर्यंत मामाचा भंडारा त्या प्रसादामध्ये पडत नाही तोपर्यंत ते प्रसाद ठरत नाही. जोपर्यंत आपली देवाच्या नावाची जप जास्त होणार नाही त्या प्रसादामध्ये ताकद येणार नाही. तुम्ही जेवढं जास्त जप करताल तेवढं त्या प्रसादामध्ये ताकद येते. तुम्हाला मना म्हणलं की जीवावर जाते. अहो ते आपल्या फायद्याचं आहे. आता आरतीचा टाइम जवळ आलेला आहे. आजच्या जे पंक्तीचे अन्नदाते आहेत व आरतीचे मानकरी 5 जण आरती धरण्यासाठी देवाच्या समोर या. ज्या ज्या महिलेनं आरतीचा ताट आणलेला आहे त्या त्या महिला सर्व महिलेच्या पाठीमागं जाऊन एका रांगेमध्ये उभा राहून जागेवर आरती करायची. तसेच घोडेवाले, ढोलवाले, कैतालवाले सर्वांनी आरतीसाठी सज्ज राहावा आणि दोन्ही हाताने टाळ्या वाजवून भगवंताचं चिंतन करा. मोठ्या आवाजात आणि गोड आवाजामध्ये लाजू नका. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.